भारतीय संविधानाच्या अमृतमहोत्सवी वर्षाच्या निमित्ताने प्राध्यापक राजाभाऊ देशमुख कला महाविद्यालय, नांदगाव खंडेश्वर येथे राज्यशास्त्र विभाग, राष्ट्रीय सेवा योजना आणि I Q A सीच्या संयुक्त विद्यमाने संविधान दिन कार्यक्रम संपन्न झाला. शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून उद्देशिकेचे सामूहिक वाचन करण्यात आले. एकात्म आणि समृद्ध भारताच्या निर्मितीकरिता न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव या संविधानातील चतुसूत्रीचे पालन विद्यार्थ्यांनी आपले राष्ट्रीय कर्तव्य म्हणून पार पाडले पाहिजे, जेणेकरून आपल्यातून उत्तम नागरिक निर्माण होईल, असे प्रतिपादन प्राचार्य पी एच सूर्यवंशी यांनी अध्यक्षीय भाषणातून केले. प्राध्यापक गजानन काकडे यांनी प्रास्ताविक भाषणातून संविधान दिनाचे महत्त्व सांगितले. कार्यक्रम निवेदन प्राध्यापक सुरेंद्र खेडकर तर आभार प्रदर्शन प्राध्यापक रुपेश फुके यांनी केले. प्राध्यापक निलेश गोरे, प्राध्यापक रमेश जाधव आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी इत्यादी उपस्थित होते. AS NEWS महाराष्ट्रकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.